गोव्याला चाललात ना, नीट जा. तिथं गेल्यावर थोडी प्या, पण वाटाने पिऊ नका. बंग होऊन सगळ्याला म्हणता मी गाडी चालवतो आणि स्वतः गाडी चालवायला बसतात आणि सगळ्यांचे मर्डर करून मारून टाकतात धडकून कुठंतरी. त्याच्यामुळं तिथे गेल्यावर प्या, प्यायचे असेल तर, पण वाटाने पिऊ नका. आणि त्या गोव्यामध्ये गेल्यावर कधी ना गोवा पहिल्यासारखं पहिल्यांदा चालला ते I love गोवाचं पांढरं टी शर्ट घालून इकडं तिकडं त्या रशियन पोरींच्या मागं फिरू नका. आणि जास्त झाली म्हणून तिथंच त्या बीचवर लुंडकू नका. समुद्राची मोठी लाट आली ना तर नेईन वाहून. व्हायचा तुमचा गोवा.
मी काय तसला माणूस आहे काय?
तुम्ही तसलेच आहेत. गंगाधर ही शक्तिमान आहे हे मला चांगलंच माहिती. तुम्ही कसले आहेत ना हे मला चांगलं माहिती. आणि तसल्या बारक्या बारक्या चंड्या घालून पळू नका आणि तसले व्हिडिओ फोटो टाकू नका. सगळेच गोव्याला जाते, तुम्ही एकटेच नाहीत गेलात. आणि जरा दुसरे टी शर्टले ते I love गोवाचं नका नेऊ. आणि तिथं गेल्यानंतर कसिनो बिसोनेला जाऊ नका. तसले जाते ते पैसे आपले आहेत आधीच खिशामध्ये थोडे, भीक मागून इकडून तिकडून मला पप्पाला चाललात. पुन्हा त्याला आणखीन हाय तेवढे कसिनोत गेला तर यायची पंचायत होईल. पुन्हा मला फोन पेला टाकन हे न ते म्हणलात ना, मी टाकणार नाही, तिकडच राहा मग. आणि गोव्याला पहिल्यांदा चालला, जे नाही आलं बघण्यात ते आलंय खाण्यामध्ये. भिकाऱ्यासारखं आणि हावऱ्यासारखं किती बी दारू पिता, सस्तय सस्तय सस्तय, तिकडं महागाई म्हणून इथंच पिऊन घेतो आणि चढत नाही, ती हळूहळू चढती. त्याच्यामुळे लिमिटमध्ये प्या, नाही तिकडं तर आउट होऊन पडतात.
जाऊ का नको?
नाही, जा, पण सांगते ते व्यवस्थित फॉलो करा.
मला सांगायची गरज आहे का? मला कळत नाही.
आणि मेन गोष्ट, एक एक तासाला मला व्हिडिओ कॉल आला पाहिजे म्हणजे आला पाहिजे, नाहीतर मी 2 मिनिटामध्ये गोव्याचं तिकीट काढीन आणि तुम्ही
सगळ्या पोराचाच ग्रुप जाणार आहे.
ते तुम्ही इथून म्हणता ना, पोराचा पोराचा ग्रुप चाललाय ना, अचानक त्याच्यामध्ये चार पाच पुरी ऍड झाल्या आणि त्या माझ्या कुणी नाहीत आणि मला माहित नव्हतं आणि मी ओळखीत नाही आणि त्या माझ्या मैत्रिणीच्या गर्लफ्रेंड येता, मित्राच्या गर्लफ्रेंड येता, हे असलं अजिबात मी सहन करणार नाही. एक एका तासाला कंटिन्यू व्हिडिओ कॉल करीत राहायचं, नाही तर मी एरोप्लेननीच गोव्यामध्ये 5 तासाच्या आत पोहोचल.
एरोप्लेन?
हम्म.
कुठून असते एरोप्लेन?
पुण्याहून जाईन, मुंबईहून जाईन, पळत जाईन, कशी जाईन मी ते विचारू नका मला. एक तासाला व्हिडिओ कॉल करायचा म्हणजे करायचं, नाही तर हिथं आल्यावर तर मग तुमचा मर्डरच आहे फिक्स.
तिथं गेलं रेंज नसल्या?
तिथं हाय रेंज. तिथं प्रत्येक हॉटेलमध्ये वायफायची सुविधा आहे. आता गुगल नेट आहे, मी सगळं चट चट सर्च करून बसले, चट इन्फॉर्मेशन काढली. त्याच्यामुळे अजिबात मला बहाणे द्यायचे नाही. मी तुम्हाला स्क्रीनशॉट सोबत तुम्हाला प्रूफ देईन. आणि तिथं गेल्यावर पिऊन चढल्यावर जास्त बडाया मारू नका. इथं सासऱ्याच्या जीवावर तुकडे मोडितात. 3 दिवस झालं रडापडी सुरू आहे तुमची आणि 3 दिवसानंतर तुम्हाला परमिशन आणि पैसे भेटले ते ते डोक्यात विचार ठेवा आणि त्या विचाराने जा आणि त्या विचाराने या. नाही तर दारू पेलं की मित्रांसमोर मी लय भारी, माझ्याकडे लय पैसा आहे, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, असल्या फेक गोष्टी मारू नका.
मी काय येडा आहे का काय? मला काय कळत नाही?
तुम्ही येडे नाहीत. तुमच्या थोडी दारू पोटात गेली आणि चढली की तुमचे शोक आहेत ना शोक, ते अशा हाय लेवलला जातात आणि करोडपती सारखे होते. तुम्हाला वाटतं म्हणजे मी म्हणजे काही चिल्लर नाही, बड्या बड्या बाता आणि वडापाव खाता, ही गोष्ट लक्षात ठेवा.